जायकवाडी जलाशयावरील शेतीपंपाचा वीज पुरवठा पूर्ववत करावा या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सोमवारी 14 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता नेवासा तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी विठ्ठलराव लंघे बोलताना जायकवाडीच्या जलफुगवट्यातून शेतीसाठी पाणी उपसा करणाऱ्या शेतीपंपाच्या विजेचे भारनियमन करून दिवसभरात फक्त 4 तास करण्यात आले असून या शेतकऱ्यांना शेतीमध्ये उभे असलेले पिके वाचवणे मोठे अवघड झाले आहे. एकीकडे आसमानी संकटांचा सामना करताना शेतकरी मेटाकुटीला आला असताना सरकारने निर्माण केलेल्या सुलतानी संकटाने शेतकऱ्यांचं कंबरडं पूर्णपणे मोडलेलं आहे. तसेच लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर नेवासा तहसील कार्यालय येथे भव्य मोर्चा काढला जाईल असे लंघे यांनी सांगितले.
हा काय कोणत्या एकट्याचा विषय नाही, हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आणि कष्टकरी माणसाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. शासनाला साहेब आता तुम्हाला छावण्या चालू करावं लागणार आहे. दुष्काळी तुम्हाला त्या जनावरांना त्या ठिकाणी पिकं खायला चारा तिथं उपलब्ध करून द्यावा लागणार आहे. आणि जर हे 8 तास जर वीज चालू राहिली तर तुमचा किमान ह्या पट्ट्यातला आणि त्या चाऱ्यावर इतर ठिकाणचे देखील जनावर परिसरातले तालुक्यातले अवलंबून आहे, तिथं चारा पिकून तो आपण तालुक्यामध्ये इतर ठिकाणी सुद्धा ते जाऊ शकतं. तर शासनाचा फार मोठा भार कमी होणार आहे. आणि 4 तास हे आम्हाला कुठल्याही परिस्थितीत मान्य नाही. 4 तास म्हणजे आमची वीज 100% बंद असल्यासारखी. नावाला आपल्याला 4 तास आहे, आपल्याला 1 तासच वीज त्या ठिकाणी पाणी यायला लागतं. आणि म्हणून साहेब आपण एक शासनाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही विनंती करणार आहोत, जर आम्हाला या 5 ते 7 दिवसात आमची वीज पूर्ववत केली नाही तर आम्ही सर्वजण सर्व विचाराचे पक्षाचे मंडळी बरोबर घेऊन आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडू आणि शासनाला कुठल्याही परिस्थितीत आमची वीज 8 तास करायला भाग पाडू हा इशारा देण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. आपण या ठिकाणी अतिशय शांतच्या पद्धतीने आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणारे आहोत. बाबांनी एक उदाहरण दिलं, पूर्वी अशी परिस्थिती तयार झाली त्यावेळेस ह्या ज्येष्ठ मंडळींनी प्रवरा संगमवरती रस्ता रोको केला होता. स्वर्गीय वकीलराव लंघे अण्णा माजी आमदार त्यावेळेस उपस्थित होते. अशा वेळेस संघर्ष करून आम्हाला वीज पुरवठा पूर्ववत केला होता. त्याची आठवण जर काढली तर निश्चितपणानं तीव्र उग्र स्वरूपाचं आंदोलन ते झालं. जर असा त्रास झाला तर पर्यायाने या भागातली जनता कायदा हातात घ्यायला देखील मागे पुढे सरकणार नाही. आणि म्हणून आमची विनंती आहे की हा 4 तास केलेला वीज पुरवठा आपण पुन्हा 8 तास करावा. आणि खऱ्या अर्थानं याच्यावर काय ऊस पिकं राहणार नाही, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न राजाभोवती तिथं सुटणार आहे, पिण्याच्या पाण्याचा जर नाही तर तुम्ही आम्हाला टँकर द्या. आजपासूनच आमच्या जनावरांच्या सहित पाणी पुरवठा तुम्हाला टँकरनी करावा लागणार. 4 तासात आमचं काही होत नाही. आणि म्हणून आम्ही आपल्याला विनंती करतो की आमच्या ह्या अतिशय कळकळीच्या भावना आहे, सर्वांना बरोबर घेऊन आम्ही जर हा प्रश्न 7 दिवसाच्या आत सुटला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत आणि हजारो शेतकरी, कष्टकरी महिला सहित आम्ही या ठिकाणी येऊन सर्व कामकाज बंद पाडू हा इशारा जनावरांसहित आम्ही देऊ, कारण जनावरांच्या सुद्धा चाऱ्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. नाही हे होणार नसेल तर तुम्ही आम्हाला जनावरांसहित पिण्याच्या पाण्याचे टँकर, जनतेला पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध करून द्या. पाणी योजना बंद आहे, एक तर पाणी योजना चालू असून तिचं पाणीच मिळत नाही. कशी कशी आम्ही ती पाणी योजना चालवली आणि आता जरी शासनाने पाणी योजना चालू केली तर तिचं पाणी पिण्याला पाणी उपलब्ध होणार नाही. आणि म्हणून पुन्हा एक वार सर्व उपस्थितांच्या वतीनं, विशेष करून सर्व मंडळी संघर्ष करणारी यांच्या मार्गदर्शनाखाली जर हे आमचं वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या तालुक्यामध्ये या बॅकवॉटरच्या पट्ट्यावरती तीव्र आंदोलन छेडू. त्या ठिकाणी शेवगाव तालुक्यामध्ये देखील जनतेने आंदोलन हातात घेतलेलं आहे आणि म्हणून या भागाचा हा प्रश्न आहे. नुसता तो काय शेतीच्या पाणी आज आम्ही मागणार नाही, आम्हाला जाणीव आहे की दुष्काळाला आपल्याला सामोरं जायचं, पण जर हे पाणी देऊन तुमच्या या तालुक्याची दुष्काळावरती कुठंतरी 50-60% तुम्हाला लोड कमी होत असेल तर ही वीज तुम्ही त्या ठिकाणी पुरवत ठेवावी, ही विनंती सर्व ज्येष्ठ आणि तरुणांच्या वतीने या ठिकाणी करतो. आपण आमचे म्हणणं ऐकून घेतलं, ह्याच पद्धतीनं आपण हे म्हणणं आमचं शासनाला त्या ठिकाणी कलेक्टर साहेब असतील, मुख्यमंत्री महोदय असतील यांच्यापर्यंत पोहोचावं आणि आम्हाला या 5-6 दिवसामध्ये योग्य न्याय द्यावा ही विनंती सर्वांच्या वतीने करतो आणि निवेदन आम्ही आपल्याला देतो ते स्वीकारावं.
तहसीलदार पाटील यांना निवेदन देण्यात आले. बॅकवॉटर वीज पुरवठा पूर्वीप्रमाणे सुरू ठेवावा. अगोदर औरंगाबाद MIDCतील दारू कंपन्यांचा पाणी पुरवठा बंद करावा. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी गमावल्या, त्यांना हक्काचे पाणी मिळावं या मागण्या निवेदनात करण्यात आलेल्या आहेत. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष काशीनाथ नवले, कार्याध्यक्ष दादा गंडाळ, युवक अध्यक्ष नवनाथ साळुंके, राजेंद्र मते, गणेश गव्हाणे, डॉक्टर अशोक ढगे, जनार्दन पटारे, शंकर भारसकर, ज्ञानेश्वर आरगडे उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Nevasa.